मायबाप मुलगा त्या ठिकाणी चांगला निघावा आणि मुलगा जर वाईट निघाला तर मग त्या ठिकाणी बापाला मान खाली घालायची वेळ येते, मुलगा जर वाईट निघाला तर. आणि हेच अंगराजाच्या जीवनामध्ये झालं. मग अंगराजाला त्या ठिकाणी वाईट वाटू लागलं, आपला लोक एवढा आपल्याला मान सन्मान देतात, एवढी प्रजा आपल्याला मानते, सगळे साधू पुरुष आज आपल्यापाशी येऊन बसतात, पण सगळे माझ्यापाशी येऊन बसतात, पण आज माझा मुलगा नास्तिक निघाला, याचं दुःख अंगराजाला झालं. आणि अंगराजाने राज्य सोडलं आणि राज्यात निघून गेले. गुहेमध्ये एका जाऊन बसले. सकाळी सगळे शिपाई बघतात, राजा नाही, राजा नाही, राजा नाही. सगळे राजाचा शोध घेतात, पण अंगराजाचा कुठेही पता लागला नाही. नास्तिक निघालेला मुलगा वाईट निघालता, ज्याला त्याला त्रास देऊ लागला. जाय तिकडे पिढी लोका आणि जोडी भांडवल तुंका. ज्याला त्याला ज्याला त्याला त्रास देत असताना मग बापाला वाईटच वाटलं ना. आणि मग आता राजा नाही, राजेशिवाय राजाशिवाय राज्य कसं चालवायचं? आणि मग आता नाईलाजाने परत त्या वेनालाच त्या ठिकाणी राजा बनवलं. आता वेन राजा झाला. आता राजा झाल्यानंतर मग तर आधीच तर तो नास्तिक होता आणि आता राज्यपद त्याच्या पदावर बसला आणि राजा झाल्यानंतर आणखीनच मग तो उन्मत्त झाला. त्यावेळेस त्याने तर मग नंतर सांगून दिलं की आता इथून पुढे देवाचं नाव कोणी घ्यायचं नाही, देवाचा यज्ञ कोणी करायचा नाही, भजन कोणी करायचं नाही. तुम्हाला जर यज्ञ करायचे असतील तर माझ्या नावाने करायचे, आहुती माझ्या नावाने द्यायची, वेनाय स्वाहा. भजन करायचं तर माझ्या नावाने, वेनाय नमः, वेनाय नमः, वेनाय स्वाहा. साधू पुरुषांचा छेड करू लागला, साधू पुरुषांचे यज्ञ त्या ठिकाणी बंद पाडले, भजन बंद पाडलं, तपश्चर्या बंद पाडल्या. साधू पुरुष त्याला समजावून सांगू लागले, अरे वेना हे बरोबर नाही, हे असं करणं बरोबर नाही. हा, अरे ज्याची त्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने कर्म करू दे, कशाला आमचा या ठिकाणी त्रास देतोस आम्हाला. त्यावेळेस साधूलाच त्याने उलट शिव्या द्यायला सुरुवात केली. ज्यावेळेस साधूला शिव्या दिल्या, साधूंना राग आला. सगळ्या साधूंनी मिळून जोरात एक असा हुंकार मारला आणि हुंकार मारल्याबरोबर मायबाप वेनाचा प्राण निघून गेला आणि प्राण निघाल्याबरोबर जे शरीर होतं धाड दिशी शरीर खाली पडलं. शरीर खाली पडल्यानंतर आता वेनही त्या ठिकाणी गेला, आता अंगराजा गेला, वेनही गेला, आता राज्य कोणी चालवायचं? मग आता हे राज्य चालवण्याकरता सगळ्या ऋषीमुनींनी मिळून त्याच्या मांडीचं त्या ठिकाणी मंथन केलं आणि मांडीचं ज्यावेळेस मंथन केलं त्या मांडीमधून एक काळा कुट्ट आणि बुटक्या राशीचा पुरुष त्या ठिकाणावर निर्माण झाला. पण तो त्या ठिकाणी राज्य करण्याच्या लायकीचा नव्हता, त्याचं नाव निषाद. तो राज्य करण्याच्या लायकीचा नव्हता. आणि मग आता याच्याकडे कसं राज्य द्यावं? आणि मग परत त्याच वेनाच्या बाहूचं त्या ठिकाणी मंथन केलं आणि हाताचं मंथन त्या बाहूचं मंथन केल्यानंतर माईबाप सुंदर त्या ठिकाणाहून एक पुरुष त्या बाहूमधून निर्माण झाला, त्याचं नाव पृथुराजा. तो पृथु त्या ठिकाणी जन्माला आला. तोच माईबाप भगवंताचा एक तो अवतारे. बोले पृथु भगवान के जय.
पृथू आणि अर्ची हे दोन त्या ठिकाणी स्त्री पुरुषाची जोडी निर्माण झाली. आणि मग या पृथूला राज्यावर बसविलं. ज्यावेळेस पृथूला राज्यावर बसविलं, सगळे लोक राजाकडे आले, राजेसाहेब राजेसाहेब आमचं रक्षण करा, आम्हाला या ठिकाणी वाचवा. त्यावेळेस राजे म्हणले, अरे नेमकाच मी गादीवर बसलोय आणि काय झालं एवढं दुःख? राजेसाहेब काय सांगावं, आम्हाला या ठिकाणी अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही, हा सगळा या ठिकाणी अत्याचार, हा अनादर या ठिकाणी सगळा माजलेला आहे. अन्न ही पृथ्वी जी आहे ती सुद्धा या ठिकाणी अन्न निर्माण करत नाही. आणि मग पृथ्वीराजाने माईबाप तलवार घेतली आणि या पृथ्वीच्या गायरूपी पृथ्वीच्या पाठीमागे लागला. त्यावेळेस गाय पृथ्वीराजाला शरण आली. त्यावेळेस पृथ्वीराजाने गायीला सांगितलं, या पृथ्वीला सांगितलं, का का या ठिकाणी तू अन्न निर्माण करत नाही, का पाणी या ठिकाणी लोकांना देत नाही? त्यावेळेस तिने सांगितलं, महाराज मी अन्न निर्माण करते, पण मी निर्माण केलेलं अन्न या ठिकाणी चांगल्या लोकांना मिळत नाही. हे जे अन्न खातात, हा हे अत्याचार करणारे लोक या ठिकाणी अन्न लुटायला लागले, धान्य लुटायला लागले, ते गोरगरिबावर अन्याय करायला लागले, म्हणून या ठिकाणी मी अन्न निर्माण करणंच बंद केलं. आणि मग पृथ्वीराजाने तिला सांगितलं, आता इथून पुढे असं होणार नाही, हा जे अन्न निर्माण होईल ते सर्वांना या ठिकाणी सगळ्यांना मिळेल, पाणी सर्वांना मिळेल. आणि मग पृथ्वीने पृथ्वीराजाला सांगितलं, आता ह्याच्याकरता तुम्हाला एक करावं लागेल, हे जे मोठमोठाले पर्वत आहेत सगळं या ठिकाणी सपाट करावे लागतील आणि मग त्या ठिकाणी मग अन्न निर्माण होईल. आणि मग पृथ्वीराजाने मायबाप स्वतः सर्व प्रजेला घेऊन ही सगळी पृथ्वी सपाट केली, बरोबर त्या ठिकाणी लेवल केली आणि मग त्या ठिकाणी अन्नधान्य निर्माण झालं. सगळ्या जनतेला प्रजेला त्या ठिकाणी अन्नधान्य मिळू लागलं, सगळी प्रजा त्या ठिकाणी सुखी केली. सुंदर असा त्या ठिकाणी प्रजेचं पालन करणारा पृथ्वीराजा होता. एक दिवस सगळ्या प्रजेला पृथ्वीराजाने <clears throat> जवळ बोलावलं, कारण भगवंताचा अवतार होता. जवळ बोलवून सर्वांना त्या ठिकाणी उपदेश करू लागला पृथ्वीराजा. आणि पृथ्वीराजा उपदेश करत असताना त्या ठिकाणी सनकादिक मुनी आले आणि ज्यावेळेस सनकादिक मुनी आले त्यावेळेस पृथ्वीराजाने सनकादिकांचं स्वागत केलं, संतांचं स्वागत केलं आणि मग त्याच सनकादिकाकडून सर्व प्रजेला उपदेश दिला. उपदेश सर्व सनकादिकांनी प्रजेला उपदेश दिल्यानंतर राजाला सुद्धा त्या ठिकाणी उपदेश केला आणि मग राजाला त्या ठिकाणी दक्षिणा मागतात. त्यावेळेस राजाने सांगितलं, हे गुरुजन हो, हे संतजन हो, आता तुम्हाला मी माझं सर्वस्व अर्पण करतो, सगळंच मी तुम्हाला हे देतो, माझं काही नाही. दक्षिणेमध्ये मायबाप पृथ्वीराजाने सनकादिकांना सगळंच दिलं. प्राणादारा सुता ब्राह्मण गृहस्य सपरिच्छदा राज्यं बलं महिकोश इति सर्व निवेदितं.
सगळं दिलं, सगळं स्वतःचा प्राण सुद्धा हा मी तुमच्या चरणावर समर्पित करतो. माझी पत्नी, माझे मुलं, माझे घरदार, सगळं माझं राज्य, माझी प्रजा ही सगळी तुमच्याकडे मी समर्पित करतो. आणि मग त्यावेळेस सनकादिकांनी सांगितलं, राजा हे सगळं तू आम्हाला दिलंस, हा आता हे सगळं आमचं झालं. सनकादिका म्हणतात राजाला, हे सगळं आमचं झालं, पण आता परत हे मी हे सांभाळण्याची जबाबदारी आम्ही तुझ्यावर टाकतो. याच्यावर सत्ता आमची आहे पण सांभाळण्याची जबाबदारी तुझी आहे. आणि म्हणून परत पृथ्वीराजाच्या हवाली ते राज्य केलं. त्याला फक्त सांभाळण्याकरता सनकादिकांनी ते राज्य दिलं. असा महान असणारा पृथ्वीराजा मायबाप भगवंताच्या रूपामध्ये या ध्रुव बाळाच्या वंशामध्ये पुढे पृथ्वी महाराजांचा जन्म झाला. सुखदेव म्हणजे महाराज राजा परीक्षितीला हे सुंदर चरित्र सांगत असतात. उत्तानपादाचं चरित्र या ठिकाणी सांगितलं. पुढे याच वंशामध्ये आमचा दुसरा जो असणारा मुलगा प्रियव्रत, पंचम स्कंदामध्ये श्रीमद भागवताच्या पाचव्या स्कंदामध्ये प्रियव्रताचं या ठिकाणी चरित्र आलेलं आहे. सुंदर असणारा प्रियव्रत, प्रियव्रत त्याला म्हणायचं हा की ज्याला व्रत प्रिय आहे. पहा नावात किती.